महाराष्ट्राच्या तेजाची आणि वैभवाची सुवर्ण पताका अभिमानानं फडकवणारं, तसेच प्रत्येक मराठी कुटुंबाच्या आस्थेचं आणि सोने खरेदीमध्ये विश्वासाचं प्रतीक बनलेलं एकमेव नाव म्हणजेच PNG jewellers. अद्वितीय दागिन्यांची विस्तृत शृंखला जपणारा आणि प्रत्येक ग्राहकाशी पारिवारिक स्नेहबंध जपणाऱ्या या प्रतिष्ठित ब्रँडनं मागील नवरात्र उत्सवाप्रमाणे या शारदीय नवरात्रीत सुद्धा भारतभर 10 दालनांचं उद्घाटन करण्याचं ठरवलं आहे. स्त्रियांच्या दागिन्यांच्या खरेदीच्या हृदयाचा कप्पा असणाऱ्या PNG ज्वेलर्सचं हे नवं आणि प्रशस्त दालन खुलं झालंय आपल्या मुंबईच्या हृदयात, अर्थातच दादरमध्ये.
दादर हे दुकान आपलं आहे. दादर हे मराठी माणसाचं माहेरघर आहे. सगळ्यांनी इथे जरूर या.
भव्य शुभारंभाच्या या खास सोहळ्यासाठी सामना आणि मार्मिकच्या मुख्य संपादिका माननीय रश्मीताई ठाकरे आणि मराठी सिने अभिनेता, तरुणाईचा चॉकलेट बॉय आणि PNG jewellers कुटुंबाचाच एक भाग झालेला स्वप्नील जोशी, तसेच अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर सौरभ गाडगीळ यांच्या उपस्थितीत आणि शुभ हस्ते या नवीन दालनाचं लोकार्पण करण्यात आलं. 1832 पासून सुरू झालेल्या उत्कृष्ट कलाकुसर आणि मनमोहक डिझाईन्स देण्याच्या PNG ज्वेलर्सच्या दैदिप्यमान वारशाचं हे नवं आणि सुवर्ण पर्व आता दादरवासियांना अनुभवता येणार आहे. यंदाच्या दसरा दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आकर्षक ऑफर्स इथे तुम्हाला मिळणार आहेत, जसं की जुन्या सोन्याच्या एक्सचेंजवर 0% घट, सोन्याच्या दागिन्यांच्या घडणावळीवर 50% पर्यंत सूट आणि हिरांच्या दागिन्यांच्या घडणावळीवर 100% पर्यंत सूट असणार आहे. स्वर्गीय दाजी काका गाडगीळ यांनी दिलेला ग्राहक म्हणजे कुटुंब हा अमूल्य विचार आणि पारदर्शक चोख व्यवहार यांची अखंड परंपरा याचमुळे लाखो ग्राहकांचा विश्वास आजही अढळ आहे. पण तरीही ट्रेंडी आणि एथनिक अशा डोळे दिपून टाकणाऱ्या डिझाईन्सची इतकी व्हरायटी आहे की तुम्ही नक्की भारावून जाल. तर मग तुमच्या कुटुंब आणि स्नेहजनांसह PNG jewellers Dadar येथील नव्या दालनाला येत्या दिवाळीच्या सोने खरेदीसाठी अवश्य भेट द्या. मनाला भावणारे नेत्रदीपक डिझाईन्स आणि खिशाला परवडणाऱ्या विशेष ऑफर्स प्रत्यक्ष अनुभवा.